Mumbai to Konkan bike ride करताना जाताना मी संगमेश्वरवरून देवरुख मार्गे गेलेलो, तर लांजाला बाहेर पडलेलो, तर मधला हायवे सिक्स्टी सिक्स स्किप केलेला. बट आता येताना मी ह्याच रोडने येतोय, म्हणजे हायवे सिक्स्टी सिक्सने येतोय. राजापूरपर्यंत एकदम कडक रोड आहे, मस्त रोड आहे. रत्नागिरी नंतर म्हणजे हातकांब्यानंतर संगमेश्वरपर्यंत रोड खराब आहे.
निघाल्यापासून कंटिन्युअस पाऊस होता, त्यामुळे अजिबात मोटो व्लॉग करायला कॅमेरा काढता आला नाही. चिपळूण नंतर लागला परशुराम घाट, त्याच्यामध्ये वशिष्ठी रिव्हरचा मस्त असा व्ह्यू एन्जॉय केला आणि पुन्हा निघालो. थेट येऊन थांबलो खेडच्या पुढे लंच करायला हॉटेल वेदांत मध्ये. खेड येऊन गेलेले तरी सुद्धा पावसाने थांबायचं नाव घेतलं. लगेज बॅग सगळ्या प्लास्टिकच्या पिशवीत बांधून घेतलेल्या, त्या चेक केल्या तर अजिबात भिजल्या नव्हत्या. वीस रुपयाचा जुगाड खूप चांगलं काम करत होता. फायनली महाड नंतर थोडंसं पावसाने विश्रांती देतोय असं दाखवलं, पण ढग पुन्हा भरलेले होते, त्यामुळे मला जराही भरोसा नव्हता. पाऊस थांबलेला, रस्ते सुके होते म्हणून थोडीशी बाईक पळून जरा टाइम कव्हर करण्याचा प्रयत्न केला, पण किती प्रयत्न केला तरी पण जो टाइम लागणार आहे तो लागणारच आहे शेवटी.